केईएम रुग्णालयाच्या नव्याण्णव्या वर्धापन दिनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. मुंबईकरांचे आधारवड ठरलेल्या केईएम रुग्णालयाच्या नव्याण्णव्या वर्धापन दिन सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रुग्णसेवेसाठी महत्त्वपूर्ण पावले उचलण्याची घोषणा केली आहे. रुग्णालयाच्या प्रांगणात पार पडलेल्या या सोहळ्यात आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार कालिदास कोळंबकर, सुनील शिंदे आणि मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, रुग्णांना जागेची कमतरता भासू नये म्हणून शताब्दी महोत्सवी वर्षात आयुष्मान शताब्दी टॉवर उभारण्यात येणार आहे. यामुळे रुग्णांना अधिक सुविधा उपलब्ध होतील. औषधांसाठी बाहेर धावपळ करावी लागू नये यासाठी झिरो प्रिस्क्रिप्शन पॉलिसी लागू केली जाणार आहे. रुग्णालयातच आवश्यक औषधांची व्यवस्था केली जाईल. रुग्णांच्या नातेवाईकांची गैरसोय होऊ नये म्हणून खास सोयी सुविधा निर्माण केल्या जातील. डॉक्टरांच्या ऐतिहासिक योगदानाचा सन्मान करण्यासाठी रुग्णालयात म्युझियम उभारण्याचा प्रस्तावही देण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वर्धापन दिन स्मरणिकेचे आणि वार्षिक अहवालाचे प्रकाशन देखील करण्यात आले. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.
रुग्णालयांच्या नातेवाईकांची सोय करण्याबाबत बोला.
खरं म्हणजे हे हा हा शताब्दी केएमचं शताब्दी वर्ष आहे आणि मेडिकल कॉलेजचंही, सेठ गोवर्धनदास मेडिकल कॉलेज आणि केएम खरं म्हणजे एक ऐतिहासिक वास्तू आहे.
रुग्णालयांच्या नातेवाईक.
शंभर वर्ष कारभार करणं आणि शंभर वर्ष रुग्णांची सेवा करणं मनोभावे, अतिशय सेवाभावाने, ही मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून मी शताब्दी वर्षानिमित्त मी सर्व डॉक्टर्स, डीन आणि सगळा स्टाफ, नर्सेस असतील, वॉर्डबॉय असतील, स्वच्छता कर्मचारी असतील, सगळ्यांनाच मनापासून मी अभिनंदन त्यांचं करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण हा शंभर वर्षाचा कार्यकाळ फार मोठा आहे आणि त्यावेळच्या लोकसंख्येप्रमाणे हे हॉस्पिटल उभं राहिलं. वीस लाख लोकसंख्या त्यावेळेस असेल, आता दोन कोटीच्या वरती आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने एक जसं आपण ही मुंबईची लाईफलाईन रेल्वेला म्हणतो, तशी ही देखील मुंबईची जीवनदायी आहे. इथं येणाऱ्या प्रत्येक माणूस एका विश्वासाने येतो, आपले प्राण वाचतील, आपल्यावर उपचार होतील अशा अतिशय आशेने येतो. आणि इथले डॉक्टर्स आणि इथला सगळा स्टाफ आलेल्या रुग्णांवर आपल्या कुटुंबातलाच एक व्यक्ती आहे अशा भावनेने उपचार करतो आणि तो रुग्ण बरा होऊन परत जातो. खरं म्हणजे हीच उपलब्धी आहे आणि म्हणून हे डॉक्टर आणि सगळा स्टाफ जो आहे तो अतिशय सेवाधारी आहे. आणि त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये रुग्णांची संख्या पाहता मी मागे एकदा एक सरप्राईज व्हिजिट दिली होती, त्यावेळी सहा वॉर्ड बंद होते रिपेअरिंग. त्या वॉर्डमध्ये देखील मी आता एका वॉर्डमध्ये पाहणी करून अतिशय उत्तम तो वॉर्ड तयार झालाय. असे सहा वॉर्ड पूर्णपणे सगळ्या सोयी सुविधांयुक्त तयार झाले. त्यामुळे पेशंटची संख्या आता आणखी यांना जास्त पेशंट स्वीकारता येतील. परंतु यामुळे हा जो काही ताण आहे, या हॉस्पिटलवरचा लोड आहे, तो कमी करण्यासाठी आणखी एका इमारतीची आवश्यकता आहे. त्यामुळे आयुष्मान शताब्दी टॉवर या ठिकाणी उभा करण्याच्या मी सूचना आयुक्तांना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्याचं काम सुरू होऊन जाईल आणि जवळपास हजार एक पेशंटना त्याचा लाभ मिळेल. आणि त्याचबरोबर नातेवाईकांची जी काही गैरसोय होते आहे त्या नातेवाईकांसाठी देखील थांबण्याची एक जागा निर्माण करण्याचा देखील या ठिकाणी सूचना केली आहे, ती देखील त्याचंही काम सुरू होईल. आणि जे रुग्ण त्यांना औषध घेणे देखील परवडेल अशा रुग्णांसाठी देखील मोफत औषधं देण्याच्या सूचना मी दिल्या आहेत. झिरो प्रिस्क्रिप्शन ती देखील जवळपास अनेक रुग्णांना त्याचा लाभ मिळतो, परंतु शंभर टक्के रुग्णांना या ठिकाणी त्याचा लाभ झाला पाहिजे अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी होईल. आणि एक के एम हॉस्पिटल जे आहे हे खऱ्या अर्थाने एक जो विश्वासाने संपूर्ण राज्यभरातले देशभरातले लोक या हॉस्पिटलमध्ये येतात, त्यांचा विश्वास अधिक वाढेल, द्विगुणित होईल ठिकाणी के एम हॉस्पिटलच्या माध्यमातून मिळेल.